नमस्कार मंडळी, आज आपण संक्रांत विशेष तिळगुळाचे अगदी मऊसूत खुसखुशीत असे लाडू बनवणार आहोत. लाडू हातांनी जरी तोडायचे म्हटले तरी सहज तुटतात. एकदा बनवले की 1.5-2 महिने छान टिकतात. लाडू बिघडण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पाक. तोच पाक ओळखण्याची आज तुम्हाला अगदी साधी सोपी पद्धत दाखवणार आहे. त्याचसोबत जास्त प्रमाणात लाडू करायचे असेल किंवा शेवटपर्यंतचा लाडू व्यवस्थित वळला जावा त्यासाठी खास टिप्ससुद्धा सांगितल्या आहे. तर सर्वप्रथम एक वाटीभर गावठी तीळ घेतलेले आहे. जाड तळाची कढई किंवा पॅनमध्ये तीळ मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर इथे सर्व साहित्य एखाद्या वाटीने किंवा कपने मोजून घ्यायचं. इथे आपण एक वाटीभर तीळ घेतले. मंद आचेवर सतत मिक्स करत छान खरपूस भाजूया. तीळ भाजले की नाही कसे ओळखायचे, तर तीळ भाजल्यानंतर हलकेसे फुलले जातात, मस्त असा सुगंध येतो आणि तीळ चटचट उडू लागतात. तोपर्यंतच तीळ भाजायचे. मंद आचेवर भाजायचे म्हणजे आतपर्यंत छान भाजले जातात, लाडूंची चव छान लागते. तीळ आता एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे शेंगदाणे घेतले आणि शेंगदाणे सुद्धा मंद आचेवरती खरपूस भाजायचे. शेंगदाण्यांची सुद्धा साल तडकेपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. खरपूस भाजले गेले म्हणजे लाडूमध्ये यांची चव छान लागते. अधेमध्ये लाडू खाताना दाताखाली येतात तर मस्त लागतात. शेंगदाणे भाजून झाले, गॅस बंद करून एका ताटात काढूया. गार झाल्यानंतर साल काढून खलबत्त्यामध्ये जाडबारीक कुटून घेऊया, म्हणजे एका शेंगदाण्याचे 2-3 तुकडे होतील. तर या पद्धतीने जाडसर असा शेंगदाणा कुटून घेतला. त्यानंतर सारखाच पॅन परत गरम केलाय, त्यामध्ये आता आपण पाक करूया. 1 टीस्पून साजूक तूप घ्यायचं आणि सारख्याच वाटीने 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. तर गूळ चिरून घ्यायचा म्हणजे पटकन पाक तयार होतो. या वाटीने आपण तीळ शेंगदाणे मोजले तर बरोबर 1 वाटीच आपण इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. इथे मी साधाच गूळ घेतलाय. त्यामध्ये 1 चमचाभर पाणी घालायचं. पाणी घातल्याने पाक व्यवस्थित होतो आणि लाडू सुद्धा मऊसूत आणि खुसखुशीत होतात. आता आपल्याला मंद आचेवरती हा गूळ छान असा वितळवून घ्यायचा आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन वितळला जातो. गॅस मंद ठेवायचा, कुठेही मोठा करायचा नाही. गूळ छान वितळलेला आहे, आता पाक करायचा. इथून पुढे मंद आचेवरती सतत मिक्स करत 1-1.5 मिनिटं हा पाक शिजवायचा, हलका हलका फेस येईपर्यंत. या पद्धतीने फेस येऊ लागलाय, सतत मिक्स करत राहायचं आणि प्रत्येक 1-1.5 मिनिटाला आपल्याला पाक तयार झाला की नाही चेक करायचं आहे. तर याला थोडा शिजू देते आणि मग दाखवते. इथे पाकाला उकळी येऊन 1-1.5 मिनिटं झाला. आता एखाद्या वाटी किंवा प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2-3 थेंब या पाकाचे टाकायचे. गोळी करून बघायची. गोळी होते पण अगदीच अशी सैलसर आणि अशी खेचली जाईल अशी आहे. आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे म्हणून अजून 1-1.5 मिनिटं शिजवते. प्रत्येक 1-1.5 मिनिटाला तुम्हाला असं चेक करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला छान मऊसूत अशी छान गोळी होईल तोपर्यंत हा पाक शिजवायचा असतो.
तर परत पुढच्या 1-1.5 मिनिटानंतर पाण्यामध्ये आपण पाक घालून बघूया. लगेच चेक नाही करायचा, एक 10-20 सेकंद त्याला गार होऊ द्यायचं, सेट होऊ द्यायचं, त्यानंतर चेक करायचं. बघा आता कशी परफेक्ट गोळी होते. आपण गोळी वळली की ती वळली जाते, व्यवस्थित आहे, पण कडक करायची नाही. अशी गोळी तयार झाली म्हणजे पाक तयार झाला. आपला पाक तयार झाला, लगेच गॅस बंद करायचा. गॅस बंद करून त्यानंतर त्यामध्ये भाजलेले तीळ घालायचे. गॅस जर सुरूच ठेवला तर आपला पाक पुढे निघून जातो आणि कडक होतो. तीळ घातले, त्याचसोबत आपण जे शेंगदाणे ठेचून घेतले होते ते सुद्धा घातलेले आहे. आता हे तीळ शेंगदाणे या गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित एकजीव करायचं. आपण अगदी योग्य प्रमाण घेतलंय म्हणून मिश्रण अगदी परफेक्ट तयार होतं. या पद्धतीने छान असं एकजीव करून घ्यायचं आणि लगेच गरम गरम मिश्रणाचे आपल्याला लाडू वळायचे आहे. तर लाडू वळण्यासाठी मदतीला कोणी असेल तर उत्तमच, पण तुमच्या मदतीला कोणी नसेल आणि तुमच्याकडनं भरभर लाडू वळले जात नसेल तर गॅस बंद केलेला आहे, ती कढई तुम्ही गॅसवरच राहू द्या, म्हणजे मिश्रण गरम राहतं आणि गॅसच्या इथेच तुम्ही लाडू वळून घ्या. आता मी हे लाडू वळून घेणार आहे. तर लाडू वळताना हाताला तेल किंवा तूप अजिबात लावायचं नाही, जास्त चटका बसतो, कारण हे लाडू गरम गरम मिश्रणाचेच वळायचे असतात. त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावायचं म्हणजे हाताला चटका लागत नाही. एखाद्या चमच्याने मिश्रण घ्यायचं आणि भरभर लाडू वळून घ्यायचे. वळल्यानंतर एखाद्या ताटात ठेवायचे. चमच्याने मिश्रण घेतलं म्हणजे सगळे लाडू एकसारखे होतात. हाताला चटका लागू नये म्हणून मध्ये मध्ये थोडंसं पाणी लावायचं, खूप पचपच हात ओला सुद्धा करायचा नाही. सुरुवातीला काय करा, थोडे थोडे आकार देऊन घ्या, पटपट वळून घ्या आणि नंतर सगळे लाडू वळून झाल्यावर तुम्ही व्यवस्थित एकदा गोल केले तरीही चालतील. आता 5-6 लाडू वळून झाले की हे मिश्रण चमचाने परत एकदा मिक्स करायचं, म्हणजे वरचं मिश्रण कोरडं होत नाही आणि शेवटपर्यंत लाडू व्यवस्थित वळला जातो. जर शेवटपर्यंत लाडू वळताना तुमचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं, लाडू वळलाच जात नाहीये शेवटचे काही लाडू, तर काय करायचं, परत गॅस सुरू करायचं. एक 10-20 सेकंदासाठी हा पॅन किंवा कढई गॅसवर ठेवायची, थोडी गरम होते, व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं. गूळ परत थोडा सैलसर होतो आणि उरलेले लाडू तुम्ही वळून घेऊ शकता, पण त्याला जास्त शिजवायचं नाही, नाहीतर ते कडक होईल. या पद्धतीने आता मी सगळे लाडू वळून घेते. पण तुम्हाला जर जास्त प्रमाणात लाडू करायचे असेल, सपोज अर्धा किलो 1 किलो तिळीचे, तर सगळं मिश्रण एकत्र अजिबात बनवू नका. काहीही ट्रिक लावल्या तरी शेवटपर्यंत मिश्रण थोडंफार कोरडं होण्याची शक्यता होते, आपली खूप गडबड होते, हातांना चटके बसतात किंवा लाडू व्यवस्थित वळले जात नाही. अशा वेळी काय करायचं, लागेल तितकी तीळ भाजून घ्यायची, लागेल तितका गूळसुद्धा चिरून घ्यायचा. एखादी वाटी घरातली सेट करायची, त्याचे 3-4 समान भाग करायचे आणि 3-4 वेळा ते लाडू करून घ्यायचे. एक वाटी सेट केली की एक वाटीचा पाक करायचा, त्यामध्ये जितके लागेल तितके तीळ घालायचे, लाडू वळायचे. परत त्याच पॅनमध्ये पुढचा पाक करायचा आणि पुढचे तिळगुळ घालून लाडू करून घ्यायचे. म्हणून सांगते, कुठलीही ट्रिक न लावता तुम्ही थोड्या थोड्या बॅचेसमध्ये हे लाडू करा, अगदी परफेक्ट होतात, अजिबात गोंधळ होत नाही, हाताला चटका बसत नाही, आपलं साहित्यही वाया जात नाही. तर या पद्धतीने इथे मी सगळे लाडू तयार करून घेतले. 1-1.5 तास यांना गार करायचे, हवाबंद डब्यात ठेवायचे, 1-1.5 महिना छान टिकतात. अगदी परफेक्ट एकूण एक लाडू छान झालाय. लहान आकाराचे 35 ते 40 लाडू इथे तयार झालेले आहे. तर बघू शकतात एकूण एक लाडू मस्त झालेला आहे, कुरकुरीत सुद्धा आहे, मऊसूत म्हटला तरी अगदीच मऊ नाही, हाताने तुटतो, खुसखुशीत आहे, तीळ आणि शेंगदाण्याचा क्रंच सुद्धा आहे. लाडू खाताना खूप मजा येते. तुम्ही या पद्धतीने या संक्रांतीला हे तिळगुळाचे लाडू नक्की बनवून बघा. तुम्हाला तोडून दाखवते, तर बघा हाताने सुद्धा परफेक्ट तुटताय. घरातील लहान मुलं, वयोवृद्ध आजी बाबा सगळेच आवडीने खातील. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटते अशाच एक छानशा खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.